उन्हाळ्यांच्या दिवसामध्ये बाहेरून आलो आणि थंड पाणी किंवा सरबत प्यावंसं वाटते, तर याच वातावरणात हिरव्या रंगाने दाटलेले आणि डोळ्यांसोबत शरीराला थंडावा देणारे पुदिना सरबत करून बघायला हरकत नाही. नमस्कार, Khushi Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी पुदिना सरबत बनवणार आहे. तर पुदिना सरबत बनवण्यासाठी मी इथे बाउलमध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. मी इथे 2 ग्लास सरबत तयार करून घेणार आहे. तर मी इथे 25 ते 30 पुदिन्याचे पानं घेतलेले आहे. पुदिन्याचे पानं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याचे पानं बारीक करून घ्यायचे आहे. मी इथे आल्याचा तुकडा घातलेला आहे अर्धा इंच आणि बर्फाचे 2 तुकडे. बर्फाचे तुकडे घातल्याने पुदिन्याचा कलर हिरवाच राहतो, कलर बदलत नाही. तर यामध्ये मी चिमूटभर जिरे पावडर ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ इथे काळा मीठ तुम्ही यूज करू शकता. मी इथे काळा मीठ वापरलेला आहे. आणि 1 लिंबू पिळून घेते आहे. 2 ग्लास सरबतसाठी मी इथे 1 पूर्ण लिंबू पिळून घेतलेला आहे. जर तुमचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही 4 ग्लास सरबतसाठी 2 लिंबू पूर्ण पिळून घ्या. तर मी इथे खडी साखरेची पिठी वापरलेली आहे. तुम्ही इथे साखरेचा पण वापर करू शकता किंवा गुळाचा पण वापर करू शकता. आणि अर्धा चमचा मी इथे सब्जा भिजत घातलेला होता, तो छान भिजलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सब्जा हा शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. तर उन्हाळ्यामध्ये सब्जाचा नियमित वापर केला तरी चालेल. तर मी इथे मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे पुदिना. बघू शकता कलर जशाचा तसाच आहे बर्फ घातल्यामुळे. तर मी इथे गाळणीने गाळून घेणार आहे. पुदिन्याच्या पानांची अनेक वैशिष्ट्ये आहेत. ही पाने आपल्या अन्नाचे पचन करण्यासाठी प्रभावी ठरते आणि पुदिन्याचे पानं स्वयंपाकघरात चटणी बनवण्यासाठी म्हणून वापरली जाते. तर आपण आज एकदम मस्त सरबत बनवणार आहोत. तर सरबत तयार आहे.
आता उन्हाळा आलेला आहे तर पुदिन्याचं सरबत तुम्ही नक्की बनवून बघा, या पद्धतीने तुम्हाला आवडेल. तर मी इथे सब्जा पूर्णपणे घातलेला आहे. सब्जा आणि पुदिना आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहेत. पुदिन्याचे सरबत हे युरिक ॲसिड कमी करण्यास अधिक चांगले ठरते. तर चला, सरबत तयार आहे. मी सर्व करून घेणार आहे दोन्ही ग्लासमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच छान छान नवीन नवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काळजी घ्या, मस्त राहा. तोपर्यंत बाय बाय.